नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेले होते आणि गेले काही दिवसांमध्ये बरेच हप्ते लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती आले आहेत. पण मित्रांनो, आता भरपूर ठिकाणी भरपूर जिल्ह्यामध्ये भरपूर लाडक्या बहिणीला जे हप्ते आहेत पंधराशे रुपये किंवा एकवीसशे रुपयाचा म्हणा, यापैकी काही हप्ते पडले नाही व येणाऱ्या हप्त्याची ते वाट बघत आहे. सोबतच मित्रांनो, आता काही काही असे अर्ज आहेत किंवा अशा लाडक्या बहिणी आहेत की ते त्या अर्जासाठी पात्र झालेले नाहीत व त्यांना तो नवीन अर्ज कसा करायचा आहे, यापुढे तो नवीन अर्ज करू शकतात का, ही काही सर्व अपडेट मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या संबंधीचे सर्वात महत्त्वाच्या अपडेट आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. मित्रांनो, यामध्ये भरपूर अशा महिला आहेत की त्यांचे जे वार्षिक उत्पन्न आहे अडीच लाखापेक्षा जास्त आहे व त्यांना मित्रांनो महिलाला एकवीस हजार रुपये पगार आहे. तर या लाडक्या बहिणी पात्र राहणार आहे किंवा नाही हे मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, भरपूर ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यावरती पैसे आले नाहीत आणि या क्रायटेरियामध्ये मोडतात व याचं जे सोल्युशन आहे हे काय राहणार आहे व त्यांना ती परत योजना चालू करता येणार आहे का नाही ही पुढे अपडेट देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जर मित्रांनो तुम्ही पण या क्रायटेरियामध्ये मोडत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे मी पुढे सांगणार आहे. असे भरपूर काही नवीन नवीन अपडेट ऐकले असतील तुम्ही की योजना आहे ती बंद झालेली आहे का नाही हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि जो येणारा हप्ता आहे मित्रांनो त्या संबंधीची जी अपडेट आहे ती पण आपल्याला भेटली आहे आणि ज्या योजनेचा लाभ घेणार आहेत महिला ते पण तुम्हाला कसं चेक करायचं आहे किंवा कोणत्या महिला अपात्र झाल्यात किंवा पात्र आहेत हे कसं चेक करायचं आहे आणि तुमचे जे पैसे आहेत लाडक्या बहिणीच्या योजनेचे ते कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती बघायला भेटेल हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. मित्रांनो, इथे बघू शकतात आपल्याला एक अपडेटनुसार कळलेलं आहे, इथं तीन हजार सातशे कोटीचा चेक लाडक्या बहीण योजनेसाठी देण्यात आला आहे. तर मित्रांनो, याच्यानंतरचा जो हप्ता आहे भरपूर लाडक्या बहिणीला तो हप्ता एकवीसशे रुपयाचा भेटणार आहे. आता मागच्या काही हप्त्यामध्ये सर्वांना पंधराशे रुपये आलेत आणि जो एकवीसशे रुपयाचा हप्ता होता तो कोणालाच बघायला भेटला नाही. आता जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तुम्हाला येणाऱ्या खाली तारीख पण देण्यात आलेला आहे, सव्वीस जानेवारीच्या पुढे तुम्हाला बघायला भेटेल. तर यामार्फत मित्रांनो तीन हजार सातशे कोटी महाराष्ट्र सरकार जे आहे सव्वीस जानेवारीच्या नंतर वाटण्यात येणार आहे. तर याची सव्वीस जानेवारी ही तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या हप्त्यामधून जे पैसे आहेत मित्रांनो ते एकवीसशे रुपये दिले जाणार आहे. आता याची तारीख पण डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आता याच्यासाठी पात्र महिला आणि अपात्र महिला कोण राहणार आहे हे आपण पुढे बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुम्हाला पूर्ण माहिती असली पाहिजे. मित्रांनो, आता तुम्हाला तुम्ही जर अर्ज केलेला असेल लाडक्या बहीण योजनेसाठी आणि तुम्हाला पात्रता जर बघायची असेल व तुम्ही या योजनेसाठी बाद झालेला आहे हे जर बघायचं असेल तर तुम्हाला वरती तुमच्या मोबाईलवर पण तुम्ही गुगल क्रोमवरती सर्च करू शकतात लाडकी बहीण योजना असं सर्च केल्यानंतर इथे पहिली जी लिंक दिसते मित्रांनो यावरती तुम्हाला यायचं आहे. आता इथं आपण पहिले ऑनलाईन अर्ज केलेला आहे, तुम्ही इथून जे ऑनलाईन अर्ज करायचे आहेत तुम्हाला इथं जाऊन लॉग इन करा. जर तुम्हाला दाखवत असेल लॉग इन होऊन तुमची जर प्रोफाईल तयार झाली आणि तुम्हाला जर अर्ज करण्यासाठी दाखवत असेल तर तुम्ही तिथे अर्ज करू शकतात. आता भरपूर जिल्ह्यामध्ये अर्ज करण्यासाठी बंदी दिली आहे किंवा नवीन अर्ज स्वीकारण्यास बंद केलेला आहे. आता आपल्याला पात्रता अपात्रता जर बघायची असेल तर तुम्हाला खाली यायचं आहे. आता इथे बघू शकता पात्रता आणि अपात्रता, जी पात्रता आहे त्याच्याच ऑपोजिटमध्ये जे पॉईंट देण्यात आलेले आहे ते अपात्रता राहणार आहे. जसे की पात्रता म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी जे आहे ते असणे, इथं जे राज्यातील विवाहित घटस्फोटित महिला आहे इथे जी माहिती देण्यात आलेली आहे यामध्ये जर महिला येत असतील तर त्या या योजनेसाठी पात्र राहतात. आता भरपूर जणांनी डमी कागदपत्रे जोडून एकवीस वर्ष पूर्ण दाखवून किंवा पासष्ट वर्षाच्या खाली दाखवून अर्ज केलेला आहे. तर हे जर अर्ज तुम्ही व्हेरीफाय झाले, ऑनलाईन चेक झाले आणि या जर वयाच्या क्रायटेरियामध्ये बसत नसाल तर तुम्ही त्या योजनेमधून बाद होणार आहे. आता जे खातं आहे बँक खातं ते तुमच्या आधार कार्डशी लिंक गरजेचं आहे. जर लिंक नसेल मित्रांनो तर तुम्ही या अर्जासाठी पात्र तर राहाल, पण तुम्हाला जो हप्ता आहे तो तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती बघायला भेटणार नाही. त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला लवकरात लवकर जवळच्या तुमची जी ब्रांच आहे त्या ब्रांचमध्ये जाऊन तुमचा आधार सीडिंग आहे ते तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आता इथं लाभार्थ्यांचे कुटुंबाचे उत्पन्न तुम्हाला अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे आणि तुमच्या नावाने कोणतीही गाडी किंवा मोठी गाडी असं काही नसलं पाहिजे. अपात्रताचे पॉईंट तुम्ही वाचू शकतात या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला सविस्तर माहिती देण्यात आलेलं आहे मित्रांनो. ही काही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. येणाऱ्या सव्वीस जानेवारीपासून हे जे हप्ते आहेत हे वाटण्यासाठी चालू होणार आहेत. त्या अगोदर मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ज्यांनी कोणी लाडक्या बहिणींनी अर्ज केलेला आहे त्यांनी लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन तुमचा आधार सीडिंग आहे आहे किंवा नाही हे चेक करून घ्यायचं आहे. चेक करण्यासाठी मित्रांनो तुम्ही जवळच्या सेतूमध्ये जाऊ शकता. जर सीडिंग नसलं तर तुम्ही बँकेत जाऊन आधार सीडिंग व आधार के वाय सीचा फॉर्म भरून द्यायचा आहे. तुमचं आधार सीडिंग दोन ते तीन दिवसामध्ये होईल. त्याच्यानंतर जे पण तुमच्या योजनेचे पैसे राहतील, ज्या बँक अकाउंटला तुम्ही आधार सीडिंग केलेलं आहे त्या बँक खात्यावरती तुम्हाला त्या योजनेचे पैसे बघायला भेटतील.
मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती, ही आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. या संबंधित जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर आपल्या Instagram पेजवर जाऊन तुम्ही त्याला फॉलो करू शकता. तिथे तुम्ही मला मेसेजवरती विचारू शकतात, काही क्वेश्चन असतील कमेंट पण करू शकतात. मित्रांनो, ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणीमध्ये शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.